मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. दहिवडी फलटणला जाणाऱ्या रस्त्यावर एच पी पेट्रोल पंपाजवळ जनावरे कत्तलीसाठी घेऊन जात असताना दहिवडी पोलिसांनी थेट कारवाई करून वाहनासह जनावरे वाहतूक करणाऱ्यांना दोघांना ताब्यात घेतलं आहे. आयशर गाडीसह अठरा मोठी जनावरे पकडली असून पंचवीस लाख चाळीस हजारांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. चालक जमीर अब्बास सवार आणि राज असिफ पटेल दोघेही राहणार यांना संशयित म्हणून पोलिसांनी ताब्यात घेतले. याबाबत दहिवडी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सोमवार तीस जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेबारा वाजताच्या सुमारास दहिवडी ते फलटण जाणाऱ्या रोडवर एच पी पेट्रोल पंपाजवळ पाच लाख चाळीस हजार रुपये किमतीचे अठरा मोठी रेडा आणि म्हैस जातीचे जनावरे वीस लाख रुपये किमतीच्या आयशर ट्रकमध्ये अत्यंत दाटीवाटीने कोंबून गुरे वाहतूक करण्याचा परवाना नसताना खरेदी विक्रीच्या पावत्या जवळ न बाळगता कोणत्याही प्रकारची चारा पाण्याची व्यवस्था न करता सदर जनावरांचे पशुवैद्यकीय दाखले न बाळगता विनापरवाना जनावरांची वाहतूक करून जनावरे कत्तलीसाठी घेऊन जात असल्यामुळे आयशर ट्रकचा चालक जमीर अब्बास सवार आणि राज आसिफ पटेल दोघेही राहणार एम एस ई बी जवळ आष्टा, तालुका वाळवा, जिल्हा सांगली यांच्या विरुद्ध विकास नाना सपकाळ राहणार येरवडा यांनी दहिवडी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली आहे. दहिवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार बी एस खांडेकर, पोलीस हवालदार नितीन धुमाळ यांनी कारवाई केली असून अधिक तपास दहिवडी पोलीस करीत आहेत. दहिवडी पोलिसांनी तात्काळ केलेल्या कारवाईमुळे त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.